तर स्वागत मंडळी. तर हा व्हिडिओ मी दुसऱ्या दिवशी शूट करतोय. जो व्लॉग तुम्ही बघताय तो प्रिव्हियस डेचा आहे. मी आज त्याचं काय म्हणते एक्सप्लेनेशन करतोय. म्हणजे इनफॅक्ट तो एकाच ह्याच्यात बिल्ड बंडल होणार, एकाच बाइंडअप होणार आहे, पण मी सांगतो याच्यात एक्सप्लेन करतोय. तर मी गेलो होतो गावाकडं, तिथं गहू सोंगायचं काम चालू होतं, तर त्याचा ब्लॉग बनवला आहे. शेतात काय काय केलं मी त्याचा ब्लॉग बनवला. तर मी चालू करतो इथून जिथं मी शेतात गेलो आणि तिथं हार्वेस्टर आलं होतं. तर बघा. तर मंडळी, मी आपल्या शेतात आलेलो आहे. इथंच हार्वेस्टिंग चालू आहे. अचानक प्लॅन ठरला, म्हणजे रविवारी आज आलो होतो खंडाळ्याला. हा आहे ओम, तुम्ही बघितलं तसं याला ब्लॉगमध्ये. आणि इथं चालू आहे हार्वेस्टिंग. हे बघा मंडळी, शेवटचं चालू आहे. म्हणजे आम्ही आत्ता आलतो तेव्हा त्याच्या पहिले मशीन येऊन गेलं. आणि असं काही गहू काढे चालू आहे आणि झालं, बाजूला व्हावं लागणार आता. तर मंडळी, आता रिक्षामध्ये खाली करायचं आपल्याला. हे जे समोर नळी दिसते त्याच्यातून खाली होईन. इतकं मोठं मशीन आहे. डिझेल, खूप डिझेल पित असं नाही. गाईज, आता फेब्रुवारी चालू आहे तरी लय ऊन पडू राहिलं. तुम्हाला इथं अक्षरशः समजा वाळवंटात जसं वातावरण राहतं ना तसंच आहे. तर मंडळी, गहू काढलेले आणि असा गहू झाला आहे समजा. तर मंडळी, आलेलो आहे, ते विहीर दाखव तिथं. ही विहीर आहे आपली, आपल्या शेतात आलो आहे. तुम्ही जर माझे जुने व्लॉग बघितले असेल, तर त्याच्यामध्ये मी म्हणजे दोन्ही बड्डेला, 19 आणि 20व्या बड्डेला झाडं लावलेले. तर सॅड फुली इथं तरी आपली जे आपण ते गजाचं हे बनवलं होतं कंपाऊंड, ते आता तुटलं आहे. पण झाडाची खोड आहे, पण त्याला काही पाला नाही आहे, गवत काय म्हणते त्याला, पानं नाही आहे, पण खोड आहे, खोड झाड आहे मस्त. तर येऊ शकतं एखाद्या वेळेस. आणि हे बघा, याला आपली जी जाळी होती त्या झाडाची जाळी, तर ही येते, ही जाळी आहे. आणि ही जाळी या झाडाला होती, पण ती कोणीतरी काढली का निघली ते माहीत नाही मला. पण हे झाड मी चांगलं पाणी टाकलं होतं त्याला, आणि आता उन्हाळा आहे तरी त्याला पाला फुटलेला आहे समजा.
मे बी ते हिवाळ्यात फुटलेलं असेल, पण पाला आहे आणि त्याला थोडा आता मी पाणी टाकतो. आणि हे झाड येईन असं संभावना तर वाटते, कारण की त्याला काही पानं बिनं काहीच नाही. तर हे येईन, हे माझ्या 19व्या बड्डे झाड आहे, ते 20व्या बड्डे झाड आहे. तर चांगलं वाटतं हे झाडाला बघून हिरवगार. मला तर वाटलं होतं दोन्ही झाड नसन, पण आहे, खोड पण आहे सगळ्यां दोघांचं. मी पाणी टाकतो आता, तुम्हाला दाखवतो. आणि विहिरीचं जर हाल बघायचं म्हणजे हाल नाही म्हणता येणार, विहिरीत जर बघायचं म्हणलं तर अर्ध पाणी सध्या. अजून सध्या पीकचा उन्हाळा नाही आहे, म्हणजे एकदम मिडल नाही उन्हाळ्याचा. आत्ताच एक उन्हाळा सुरू झाला, फेब्रुवारी आहे. एप्रिल मेमध्ये जेव्हा बघशाल ना तुम्ही, ही मे बी कमी झालेलं असेल पाणी. आणि जे हिरवगार थोडंफार दिसतंय तुम्हाला, जे मोठे झाडं तर हिरवेच राहते, पण छोटे छोटे पण हिरवेगार दिसते, ते पण नाही दिसणार असं आहे ते. ऊन तर खूप आहे. आम्ही डोक्याला टोपी बांधली तरी आम्हाला इतकं ऊन लागतंय, पटकन जावं लागेल इथून. मंडळी सॅड फुली पाणी नाही इथं. आम्हाला वाटलं होतं ते मोटर जेव्हा चालू राहतं तेव्हा नळीत पाणी जे राहतं ते तरी भेटन, पण ते पण नाही. लाईट असली तर आता स्टार्टर चालू करून बघू. तुम्हाला एक दाखवतो, हे बघा फ्रंट कॅमेऱ्यानेच दाखवतो. इथं तुम्हाला लाईट दिसतंय. तर आम्हाला पण वाटलं की लाईट असन, पण काय लाईट आहे का नाही ते पण माहीत नाही. आम्ही दोन्ही बटणं दाबून पाहिले, नाही चालू झाली मोटर. तर आम्ही चाललो आमच्या काकाच्या विहिरीकडं. तिकडं जर पाणी असन आणि बकेट असन तर इकडं आणू, बघू, ट्राय करू. मंडळी हे बघा सोलार आहे, काकांनी सोलार लावलं आहे, I think मोटरीसाठीच लावलं आहे हे. याच्या सावलीत आपण थांबू पण शकतो असं. आणि बघू आता इथं पाणी मे बी असनच. तर हे बघा मंडळी, काकाच्या विहिरीचं तर पाणी आपल्यापेक्षा खाली आहे एकदम. हे बघा गाईज, आम्ही काय जुगाड केला, काकाचीच विहीर आहे ही. इथून आम्ही हे बकेट आहे त्यांची आणि कॉकनी पाणी घेतो आणि झाडाला टाकायला चाललो आता. बघू जितकं टाकता येईल तितकं. तर मी पण तेच करतो ना. हे बघा गाईज आमचे कष्ट. झाडाला पाणी देण्यासाठी फक्त अटी आहे की पाणी पडलं नाही पाहिजे, झाडाला फळाला जवळ पडलं पाहिजे. आज कळालं पाण्याचं महत्त्व,
दम.
नाही तर बकेट पण गरम आहे तर पाणी गरम झालं मंडळी. तू हळू वर,
हा.
पाणी गरम आहे रे, कारण नळी गरम होती नळ.
हा.
मंडळी पहिले मी ना आता झाडाच्या बाजूचं हे साफ करतो. साफ इन the sense साफ करायला नाही पाहिजे, पण जे गवत आहे ना ते हिरवं ते काढतो, कारण की त्याच्यामुळं ते झाडाचं जे नरिशमेंट आहे, पोषण आहे, ते म्हणजे गवत घेऊन टाकतं.
काहीच ते पाईप गरम होता आणि बकेट पण थोडी गरम होती, तर पाणी थोडं गरम आहे, पण आता येते आता थंड झालं आहे. ओम नमो पार्वती पते, हर हर महादेव. तर मंडळी, ही बकेट आहे काकाच्या विहिरीची आणि ही दोरीचं जुगाड केलं आहे. दोरी तर याचीच मोटरीची, पण ती थोडी पुरती म्हणून केलं आहे. आता बघू, होपफुली आपलं हे पडलं नाही पाहिजे, काय म्हणतात त्याला, बकेट. तू लांबच ठेव मोबाईल, कारण की ते मोबाईल पडला तर आहे ना अवघड व्हायचं, अवघड, लय अवघड व्हायचं. आता पाणी टाकतोय, एकदम थंड पाणी काही आत्ता विहिरीतून काढलेलं आहे. झाडं एकदम तृप्त होईन. ओम पाणी टाकतोय. ओम इकडं बघ. हे अर्ध टाकलं ना अर्ध याला. आणि हे अशोकाचं झाड. होपफुली गाईज आलं पाहिजे. मंडळी, परत आलोय काकाच्या विहिरीवर आणि <laughs> इथं आल्यानंतर आम्ही हौसच करून घेतली. ते कॉक काढला, थोडं गरम पाणी होतं ते पाईपात, ते जाऊन दिलं आणि एकदम थंड पाणी आलं. त्या बकेटीत पण भरून ठेवलं, एखादा प्राणी आला तर तो पिऊन घेईन. आणि तोंड धुतलं मस्त. हा ओम आहे. आणि आता परत नाही जाणार आता आपल्या शेताकडं, आता डायरेक्ट इकडून गाडी लावली, आता जाऊ. आणि पाणी तर टाकलं मी गाईज, अजून थोडं पुढच्या रविवारी डबल एक ब्लॉग बनवून, जर तेव्हा पाणी टाकायचं असेल तर मी मे बी तेव्हा टाकन. तर आज एवढाच होता, छोटा व्लॉग होता गाईज हा. तर हसा खेळा आणि जगा गाईज. बाय. तुला पण म्हणायचं का म्हण?
बाय.